हा दिवस आठवला काय? पंधरा ऑगस्टच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, गडबडीत सगळं आवरायचं आणि शाळेला जायचं. तर मी शरद, आज पंधरा ऑगस्ट होता, त्यामुळं मी मराठी शाळेत गेलेलो. तिथे पण आवरावर चालू होती. मग बाहेर गेलो तर बघतोय तर काय, हायस्कूलमधील प्रभात फेरी निघालेली. मग मराठी शाळेतील प्रभात फेरी पण निघाली. ह्या छोट्या चिमुकल्यांचा पहिलाच पंधरा ऑगस्ट होता, म्हणजे मराठी शाळेतला, त्यामुळे त्यांचा उत्साह वेगळाच होता. पावसातनं ही प्रभात फेरी संपून आली शाळेत. पाऊस पण खूप होता, त्यामुळे व्हरांड्यातच उभा केलेली. नंतर पाऊस गेल्यानंतर परत ग्राउंडवर नेली, झेंडा फडकवण्यात आला. मग मी गेलो हायस्कूलमध्ये. हायस्कूलमध्ये पण जोरदार तयारी तयारी केलेली. मग तिथं पण काय ऐनवेळी पाऊस आला, त्यामुळे त्यांना पण वर घेतलं व्हरांड्यात आणि मग मुलींचा परेड चालू झाला. मग तिथला पण झेंडा फडकवण्यात आला. तर तुमचा कसा होता आजचा इंडिपेंडन्स डे हे कमेंटमध्ये नक्की सांगा.